तर भैया सोलापूरला गेलता तर त्यांनी आणले ते अशा कडक भाकरी. सोलापूरला भेटतात अशा कडक भाकरी. ह्या ज्वारीच्या आहेत वाटतं, बाजरीच्या पण भेटतात है ना, बाजरीच्या पण भेटतात वाटतं. ह्या ज्वारीच्या आहेत अशा एकदम पातळ अशा कागदासारख्या आणि कडक, छान लागतात खायला अशा भाकरी. गुड मॉर्निंग, नमस्कार, मी भाग्यश्री आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टाईम आहे, माझी आंघोळ वगैरे झाली आणि सगळ्यांना घालून घेतली, बारक्या लेकरांना, आयुष्याला, सियाला आणि हर्षूला आता घालायची. चहा घेतल्यानंतर त्याला घालावी म्हटलं. आणि इकडं देवपूजा पण झालेली आहे. रोज प्रतीक्षा करते, आज म्हटलं मी दिवाबत्ती आणि ते केलं. आणि इथं आहे सिया. हाय कर ग सियू, सगळ्यांना हाय कर. Good morning, say good morning. Siya बघतीयस. इशू सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणा. Good morning. आणि कपडे काय वाळले नाहीत त्याच्यामुळे इकडे टाकलेले तसे सोप्यावर. हर्षू खेळतो इथं. हर्षू, ए हर्षू, बाय कर रे सगळ्यांना. पिल्या बाय कर रे, बाय. हर्षू बाय कर रे पिल्या. तर दुपारचं टायमिंग होतं, तर स्वयंपाक वगैरे झाला आणि सगळे जेवायला बसलो होतो. बाबांना पण तिकडं वाढून दिलं होतं. तर रस केला होता प्रतीक्षाने आणि बटाट्याची भाजी, भात आणि राजगिऱ्याची भाजी आणि पापड तळले होते. तर आता जेवण घेतो आम्ही सगळे.
ते इशू खात होती कुरकुरे, तर हर्षूला बी पाहिजे, दे दे म्हणून त्याला घेतलंय कुरकुरे खायला त्याने. आणि कसं खातोय आता हर्षू, मला दे रे, दे रे मला, दे रे, दे रे हर्षू. कसं खायला लागलं, त्याला चव लागली, तिखट आहे तरी खाते.
तर इथे इव्हिनिंगचं टायमिंग होतं, 5 वाजलेल्या आणि बाबा गावाकडून आले. तर ह्या दोघीजणी बाबांना भेटायला लगेच गेल्या. त्यावेळेस व्हिडिओ नव्हता काढला मी, तर आत्ता घेते. आल्या की दोघी बाबांना भेटल्या. त्यानंतर भैयाने आणलं होतं आमच्यासाठी खायला. तर हे जे आहे ताटामध्ये, त्यामध्ये आहेत फ्रेंच फ्राईज आणि ह्याच्यामध्ये आहे पिझ्झा. तर पिझ्झा तो पनीरचा होता, पनीर आणि चीज, पनीर चीज असा पिझ्झा होता. आणि ह्याच्यामध्ये फ्रेंच फ्राईज आणल्या होत्या इशूसाठी आणि सियासाठी. त्या काय तिखट खायच्या नाहीत म्हणलं, म्हणून ते दोघींसाठी ते आणलं होतं. आणि ह्याच्यामध्ये एकामध्ये कोल्ड कॉफी सांगितली होती आणि एकामध्ये बर्गर असं सांगितलं होतं.
तर आता ह्याच्यामध्ये आहे ना कोल्ड कॉफी आहे. तर असं पॅकिंग करून आणलेली होती ती. आणि पलीकडच्या साईडला त्याच्यामध्ये बर्गर होतं, तर बर्गर पण पॅक करून आणले होते, जेणेकरून ते जास्त गरम राहतील. आणि काढलं सगळे एकदम काढलं नव्हतं खायच्या वेळेस, मग सगळं काढलं ते असं पॅकिंग केलेले होते ते बर्गर. भैयानी एवढं सगळं आणले खाण्यासाठी, खूप दिवस झाले म्हणलं काहीतरी असं बाहेरचं खाल्लं नव्हतं, तर आणले भैयानी. तर चला आता आम्ही मस्त एन्जॉय करतो सगळेजण. हर्षू बघा तिथनं कसा बघतो झिळीमध्ये, त्याला पण आता खाली काढून घेते. त्याला वाटलं असं का टाकले मला एकट्याला. आणि हा शिव आमचा इथं, शिव पण बघायला लागलाय तिकडं. तर मस्त एन्जॉय घेतला आम्ही, खाल्लं. आणि त्याच्यानंतर आता मग झोपायची तयारी. हर्ष तर झोपला इथं आणि इशू पण आहे इथं, झोपायला लागली. गुड नाईट म्हण सगळ्यांना Ishu.
Good night. Bye bye.
Shiv bye कर सगळ्यांना.
Hi. Hi.
दिसलं हर्षू इथं झोपलाय आणि इशू आहे इथं.
Hi.
आणि bye, good night.
Bye bye. Good night. Bye.
Shiv bye कर.
Bye bye. Bye bye.
चला तर मग या व्लॉगचा मी इथेच एंड करते. कसा वाटला व्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.